सात घातली सुराया रूप गणेशा तुझे पाहताना गोडी लागली देवा. ओढ तुझ्या दर्शनाची झाले तुझे दर्शन, केली आवड नमनाची करतो सादर नमन. ओवाळते मी तुला आरती, नमनाला येऊ दे स्फूर्ती. ओवाळते मी तुला आरती, नमनाला येऊ दे स्फूर्ती.
ओवाळते मी तुला आरती, नमनाला येऊ दे स्फूर्ती. ओवाळते मी तुला आरती, नमनाला येऊ दे स्फूर्ती.
मोठी शेंदुराची अंगी, वाळू चंदनाचा टिळा, पायामध्ये तुझ्या हवाळा, चांदावरी दिसे हा शेळा. हार मोतियांचा गळा, हातामध्ये शंख हवला, वक्रतुंड एकदंत, तूच मोदक हवाळा. रिद्धी सिद्धीचा तू पती, शिव पार्वतीचा गण, शुभ कार्यारंभी देवा, तुझ नमिला हा गण. ओवाळते मी तुला आरती, नमनाला येऊ दे स्फूर्ती. ओवाळते मी तुला आरती, नमनाला येऊ दे स्फूर्ती.
ओवाळते मी तुला आरती, नमनाला येऊ दे स्फूर्ती.
ओवाळते मी तुला आरती. ओवाळते मी तुला आरती. नमनाला येऊ दे स्फूर्ती. ओवाळते मी तुला आरती. नमनाला येऊ दे स्फूर्ती.
वाकड्या?
तो म्हातारा तुटं गेला.
वाकड्या?
हा वाकला वाकला तुटं गेला.
तू मला सांग कुठं गेला तो?
आता आग लागली मला तता माहीत आता तो तुटं गेला.
काय?
काय मला प्यांदा तू पहिला वाटतंय.
पहिला नाही, तू काय बोलतोस तो व्यवस्थित बोल.
अरे माझी जीभ तोटली आहे. अरे ह्याला समजतच नाही.
हा, आता समजला, तुझी जीभ तोतरी हाय.
नको तिथं बोट घालू नको.
काय?
नको तिथं बोट टाकू नको.
हा, नको तिथं बोट घालू नको. हा, बरोबर.
तो म्हातारा गेला कुठं?
त्याला बोलव तरी.
मी हाक मारतो त्याला, हाक मारतो.
हा.
हा?
हा.
ए वाचल्या, वाचल्या.
वाकड्या!
तुला काय केलं झालं?
मी पण ताच बोलताय ना. ए वाचल्या वाचल्या.
वाचल्या नाही, वाचल्या.
अरे मेल्या, इकडे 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 रानात.
कुठं, कुठं? लवकर ये.
अरे थांब जरा, घालतोय.
अरे लवकर ये, लवकर.
घालतोय.
अरे घालतोय, थांब.
अरे वाटला वाटला.
अरे माझ्या वासराला पाणी घालतोय, थांब.
आता वाटणाला पाणी धाय, पण तुझा वाटला करून ये.
लवकर ये.
अरे थांब राजा.
अरे ये लवकर.
आलो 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 आलो, थांब जरा, आलो.
करतो तरी काय?
अरे वाच.
काय झालं? काय काय झालं मला सांगतो. काय सांगतोय? अरे, आपल्याला राधेच्या घरी जायचं आहे.
राधेच्या घरी जाऊया मग.
हा. जाऊया मग. हा, चला.
मला पण ते बोलतोय.
काय?
मला पण वाटाड्या.
हा.
तू कुठे गेला होता घालायला?
काय म्हणतोय वासाड्या? का म्हणतो, तू कुठे गेला होता घालायला?
घालायला.
हा. चला, चला, चला.
चला. ए, का म्हणू दे तुला काय चालायचं ताती चला. पहिला राधेकडे चला.
राधेच्या घरी चला.
हा, राधेच्या काय?
काहीतरी घोटाळा झाला. काला रे काला, काहीतरी घोटाळा झाला.
कान्हा, नको ना जाऊ. किती दिवसांनी भेटला आहे. कान्हा, काय झालं? सांग, बोल मला.
तसं नाही राधे. अगं, तू पाहिलंस ना, मी काळा आहे म्हणून मला रोज रोज चिडवतात. तुझी आई गोरी, बाबा पण गोरे, मग तू काला कसा? तू सांग ना राधे, कसं जमेल तुझा आणि माझा जोडा?
अरे, तू माझा प्राण आहेस, तू माझा जीव आहेस. अरे, ती गाय बघ, काळी आहे की नाही? आणि तिचा वासरू बघ, सफेद आहे की नाही? काला असो की निळा, काला निळा हे आपल्या हाती नसतं, हे विद्यार्थ्याने लिहिलं असतं. कान्हा, एवढं पण मनाला लागून घेणं हे बरं नाही. कान्हा, मला जावं लागेल. पुनवेचा बाजार आहे उद्या.
असं तर मग पाहतो कसे तुम्ही बाजारी जाता ते.
कान्हा तुझ्या लहरी मुळी जीव माझा गुंतला. कान्हा तुझ्या लहरीमुळे जीव माझा गुंतला. कान्हा तुझ्या लहरीमुळे जीव माझा गुंतला. ओ प्रीतीचे पंख तुझे भरारी घेऊ दे मला, जीव माझा गुंतला.
राधे तुझ्या नावात ग जादूने भरली ही कला, जीव माझा गुंतला.
कान्हा तुझ्या लहरीमुळे जीव माझा गुंतला.
पाही तुझ्या पैंजणांचा आवाज मला.
सोना पावलाने पहाट झाली किरण माथ्यावरी, सोना पावलाने पहाट झाली किरण माथ्यावरी, माथ्यावरी. डोईवरी घागर घेऊन निघाल्या ग बाजारी, डोईवरी घागर घेऊन निघाल्या ग बाजारी. सोना पावलाने पहाट झाली किरण माथ्यावरी, सोना पावलाने पहाट झाली किरण माथ्यावरी, माथ्यावरी. डोईवरी घागर घेऊन निघाल्या ग बाजारी, डोईवरी घागर घेऊन निघाल्या ग बाजारी. डोईवरी घागर घेऊन निघाल्या ग बाजारी, डोईवरी घागर घेऊन निघाल्या ग बाजारी.
अगं ए राधाबाई, आपल्याला बाजारात जायचंय की नाही? मग या सगळी जण काय होय?
ए लाडे, ही बघ काय बोलते, झक मारायला. काय गं, आम्ही झक मारायला आलोय? अगं ए, तू नक्की बाई आहेस की पुरुष आहेस? थांब, दाबू नको. अगं राधाबाई, ह्यांचं बाई जाऊ दे. आपण बाजाराला जायचं ना ग? अगं हो, पण बाजाराची वाट माहितीये का? वाट वाट तर नाही माहिती, पण वाट लावायला कशी चांगलीच माहितीये मला. तिला वाट लावायचीच माहितीये बरं. अगं चल, अरे तू चल. मग बाजाराची वाट कोण दाखवणार? अगं आपली मावशी आहे ना. अगं ए, त्या खेकडीला बोलवायची काही गरज नाही. बघ तरी ती म्हातारी हवीच कशाला? मेली पंकळ तोंडाची आणि चावणार बोंडाची. अगं राधाबाई, जाऊ दे. तू आवाज मार गं मावशीला. मावशी, अगं ए मावशी.
अरे बाप रे, तू मायला चांगली आलो वाटतं. हा? बाय बाय बाय, सगळे आले. हा? अरे अरे, आपण आलाय काय बावा, कसा आहे? हा? अरे bye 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 bye, ही पण आली काय? काय ग, कशी आहेस? बरी आहेस ना? काय नटली आहे? हा हा हा. अगं खरं सांगू तुला, तुझ्याकडे बघितलं ना की माझ्या काळजामध्ये कसं कुटुंबू कुटुंबू.
तू नक्की स्त्री आहेस की पुरुष आहे?
अगं ए, तुला काय शंका आहे? दाखवू?
अगं तसं नाही ग, तू बोललीस ना गुट्टुरगु होता.
अगं तसं नाही ग. अगं ती बघ, ती बघ, माझी बाजूवाली म्हातारी आली आहे. बघ कशी नटून आली आहे. आणि तिच्याकडे बघितलं ना की माझी जलते.
म्हणूनच ती एवढी नटून थटून आली आहे वाटतं.
बघ बघ, ही पण लागली चालायला जलकुंडी.
अगं मावशी, ते.
सगळं जाऊ दे, पण आपलं काय ठरलं होतं ना?
अगं हो, ठरलं होतं, पण माझा नवरा.
रात्रभर झोपून नाही दिला ना?
तुला झोपून देतो काय ग? मला मोठी सांगते. अगं झोपून देतो म्हणजे येतो पिऊन, असतो फुल पिऊन येतो येतो आणि मला माझी निसी जागरण करतो ना. अगं शिल्पा, अगं तसा नाही ग. अगं म्हणजे माझ्यासोबत भांडणं करतो.
असं बोला, मला काहीतरी वेगळंच वाटलं.
काय मेले आले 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 करायला. काय झालं माहितीये, बाजाराला मी जाणार होते, पण रात्री मी काय घातलंच नाही. अगं काय म्हणजे आज बाजाराला जायचंय ना? हा मग मी माठात निर्जन नाही टाकलं.
असं बोला.
मेले आले मी काय I करायला कुठून आल्या तुझ्या.
ते जाऊ दे ग, उशीर झालाय, चल लवकर.
चल चल चल, जाऊया चल.
अगं मावशी, ते जाऊ दे ग, तुला माहितीये आपलं ना सारखं नाही सारखं.
काय ग बाय, सारखा काय?
अगं कळले ग.
कळले काय? मला वाटले तू.
अगं ए! कशी हाय ही, वय झालंय आणि.
चला चला, हा चला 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 हो चला.
मेलीस?
मेली नाही का? अगं बाय, बाजारात चालल्या खऱ्या.
मला वाटलं मेलीस की काय.
मी मरणार आहे? अवघड तर एवढं माझ्या मागे लागलंय दापोलीकर. हा, मी मरणार आहे. अगं आपण चाललोय ना बाजाराला, हा मग घेतलं काय घेतलं काय सांगणार कोण? काय ग बारकी, बारकी कुठे गेली बाई?
हा, इकडेच आहे मावशी.
मग काय घेतलंस काय?
मी खूप लोणी आणि दही घेतलंय.
ताक घेतलंस काय?
हो मावशी, घेतलं.
ताक पण घेतलं काय?
हो मावशी.
मग त्याच्या तोंडात नेऊन टाक ना. हा? हो बाजूला. अगं तू काय घेतलंस का?
आकर.
मावशी, मी की नाही लोणी घेतली.
लोणी तुला पाहिलं कोणी? बघ बघ बघ.
आणि ना मी अजून काहीतरी घेतलंय.
काय ग?
सांगू काय?
काय?
हे असं असं लावायचं आणि असं असं पुसायचं.
असं असं लावायचं आणि असं असं पुसायचं.
अगं तसं नाही, असं असं लावायचं आणि असं असं पुसायचं.
पूर्वी काय ग?
असं असं लावायचं आणि असं असं पुसायचं.
अगं तुमचं काय ते असं असं करत होता? हा? अगं कुंकू कुंकू, अहो कुंकू काय तर काय चुकीचं समजू का? कुंकू कुंकू असं असं लावायचं आणि असं असं पुसायचं.
काय मावशी तू,
अगं मग जाऊया बाजाराला.
चल चल मावशी चल.
अगं मग तुम्ही दोघींनी सांगितलं, बाकीच्या?
अगं आमचं नेहमीच गरम गरम.
गरम गरम. आणि बाकी तुमचं काय गं नरम नरम आहे?
मथुरेला बाजाराला गवळणी गेले आहेत, त्यांचा रस्ता अडवायचा आहे आणि त्यांच्याकडून दही दूध घ्यायचं आहे.
त्यावेळेला मग दही दूध घ्यायचं आणि त्यांना आता हलवायचं.
अडवायचा, त्यांचा रस्ता पूर्ण बंद करायचा.
हा अडवायचं, त्यांच्या दुधाचा नाश करायचं.
हा हा हा
तुझ्या आडनाली तोंडाला आता हा तू तोंड करणार दुधाचा नाच, दुधाचा नाच मी करणार मी.
हा हा
हा.
हा, कर कर तूच कर.
तुम्ही अरे आपणच सगळ्यांनी तिचा दुधाचा नाश करायचा आहे.
हा चला.
चला जाऊया मग.
जाऊया.
हा चला.
नुसता झाडा धुसायला येतोय, तापला येतोय लगेच.
मावशी, आम्ही खूप दमले आहोत.
दमले आहे? हा अजून किती आपल्याला चालायचंय माहिती आहे? एवढे तर दमलात. चला पटापट.
अगं थांब ना ग, दमलोय पण जरा चला आपण विश्रांती करूया थोडा वेळ.
बरं बरं, बसा बसा थोडा वेळ.
कमांडो. तुला घेऊन गेले ना, जा मला माझी वाटली ते. जा जा, जाऊन जा, काय घेतात खाऊन जा.
खाली बस, येतील परत. तो बघ, तो.
तर आंघोळच नाही केला नाही, मग काय झालं? हा नाही भेटला हॅलो.
अरे झाला याचा अडकला की काय? याचा हात अडकलाय वाटतं याचा. हा मग?
हा मावती, माझी जीभ तुटले, तुझ्यात कोण तुटले आहे काय? हा. आले ए.
आता मी विचारतो, थांबा.
हा विचार सुदामा विचार, त्यांच्या आकला गेल्या फॅन खायला.
तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा.
आम्ही आल्या तिकडून जाणार इकडे.
तुम्हाला जाता येणार नाही.
का?
आम्ही सगळे रस्ते प्रतिबंध केलेले आहेत.
पण आम्हाला गोकुळाला जायचं आहे.
तुम्हाला जाता येणार नाही.
पण का असं?
ती काय म्हणते, तुमच्या कायदा आहे काय?
हा.
हा.
आहे आहे.
सांगतो ना तुला.
हा.
ऐक.
अशी लपून चाललीस कुठे? बंद केली तुझी मी वाट. अशी लपून चाललीस कुठे? बंद केली तुझी मी वाट. पेंद्या सुद्धा माये पुढे, पेंद्या सुद्धा माये पुढे जाण्याची करू नको बडबड. पेंद्या सुद्धा माये पुढे जाण्याची करू नको धडपड. सुदामा एक पुढं जाण्याची करू नको धडपड.
सगळ्या गवळणी बसल्या, तू का नाही बसलीस? नाही बसायचं मला.
हा, थांब आता मी चांगला
बघ इकडं. चल. हा.
हा कसा उद्या मारून बसवला.
सांगितो तुला मी जन्म कहाणी, अवतरलो मी आज नाना रूपाने शुद्ध अष्टमीच्या रात्रीला, हो, जन्म माझा झाला बंदिशालेला. शुद्ध अष्टमीच्या रात्रीला, हो, जन्म माझा झाला बंदिशालेला.